पावसाळा सुरू झाला आहे, ज्यामुळे बहुतांश लोक धबधबा आणि निसर्गाचं सौंदर्य पाहायला जात आहेत. शिवाय काही मंडळी तर आपल्या लग्नाचे फोटोशूट करण्यासाठी देखील अशा ठिकाणी जात असतात. आता या व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये नक्की काय झालेलं आहे ते पहा. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की जिथे नद्या आणि धबधबे डोंगराच्या मधोमध वाहताना दिसत आहेत. अशा परिस्थितीत ही टेकडीच्या एका बाजूला उभं राहून एक जोडपं फोटो काढण्यासाठी पोज देताना दिसत आहे. पण तेव्हाच फोटोग्राफरला कुठल्या तरी अनुचित घटनेचा संकेत मिळतो, ज्यामुळे तो जोडप्याला लगेच मागे बोलावतो. तेवढ्यात पाण्याची एक उंच लाट येते आणि ती जोरदार येऊन आदळते जिथे आधी हे कपल उभे असते. कॅमेरामॅनने आधीच या कपलला सावध केले नसते तर कदाचित ते दोघे तोल जाऊन उंचावरून खाली पडले असते. आतापर्यंत या व्हिडिओला बारा लाख चाळीस हजार लाईक्स मिळालेले आहेत. हा व्हिडिओ बालीमधला असल्याचे सांगण्यात येत आहे. कॅमेरामॅनवर नेहमी विश्वास ठेवा अशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं जरूर कळवा.